कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठातील कलाकारांचा विद्यार्थी विकास विभागाच्या वतीने एक सांस्कृतिक सोहळा अर्थात शिवस्पंदन आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याच्या समारोपाच्या दिनी भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून देशभरातील विविध 75 वाद्यांचा महोत्सव आणि प्रदर्शन पार पडले. विद्यापीठातीलच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली कामगिरी सिद्ध करणाऱ्या कलाकारांनीच हा वाद्य महोत्सव सादर केला.
श्री गणेशा परंपरेशा शुभतनया गणनायका, करीतो वंदना गौरी नंदना.
দোলা এ দোলা এ দোলা এ দোলা, আঁকা বাঁকা পদে মোরা কাঁধে নিয়ে ছুটে যায় রাজা মহারাজাদের দোলা এ দোলা এ দোলা এ দোলা। আমাদের জীবনে ঘামে ভেজা শরীরে বিনিময়ে পথ চলে দোলা এ দোলা এ দোলা এ দোলা। হিয়া না হিয়া না হিয়া না হিয়া এ হিয়া না হিয়া না হিয়া না হিয়া দোলা এ দোলা এ দোলা এ দোলা।
यावर्षी 500च्या पुढे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे शिवस्पंदन हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे आणि याच्यामध्ये जवळपास 10 इव्हेंट, त्याच्यामध्ये नृत्य आहे, कलनाट्य आहे, ऑर्केस्ट्रा आहे, मुकनाट्य आहे, डान्स आहे, ग्रुप डान्स आहे, अशा अनेक ॲक्टिव्हिटीज आपण याच्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि विद्यापीठातल्या संपूर्ण 40 डिपार्टमेंटमधील विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये DOT आहे, नॅनो आहे, केमिस्ट्री, फिजिक्स सगळ्या डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. 75 वर्ष पूर्ण झाली स्वातंत्र्य मिळून, म्हणून आपण 75 वाद्यांचा संपूर्ण विद्यापीठामध्ये जागर केलेला आहे.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे होती वनहरंग ढवळा कोर चंद्राची, उदास गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती उघडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी लावण्याची, रेखीव भुया कमाण जणू इंद्रधनुची, हिरकणी हिर्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गर्वाची मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझ्या जीवाची प्राण, माझ्या जीवाची प्राण, माझ्या जीवाची प्राण. नसे सुखाला वा, नसे सुखाला, नसे सुखाला, हिच्या गुणाची छकड म्या गायली, माझ्या जीवाची होती या कायरी. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायरी. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायरी.
शिवाजी विद्यापीठाअंतर्गत जो लोकवाद्य महोत्सव त्यांचं प्रदर्शन आणि सादरीकरण असं आज इथे सादर झालेलं आहे. तर सकाळी 7:30 ते 9:30 दरम्यान विद्यापीठातल्या चार भागांमध्ये, म्हणजेच आपले जे चार पोल आहेत, म्हणजे north pole, north, south, east आणि वेस्ट असे जे चार भाग आहेत, त्या चार भागांमधली वाद्य ही विद्यापीठाच्या चारी दिशांना आपण त्याचं सादरीकरण केलेलं आहे. दिवसभर 10 वाजेपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत सगळे वाद्यांचं 75 वाद्यांचं प्रदर्शन आपण इथे भरवलेलं आहे.
Local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, हे लागना पार, लागना पार, हे लागना पार, लागना पार, हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हो.